नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या नवीन अध्ययन मालिकेमध्ये, ज्याचं नाव आहे घे भरारी तयारी स्पर्धेची तयारी जिंकण्याची. काल आपण बुद्धिमत्तेमध्ये आकृती पूर्ण करा हा घटक अभ्यासला. आज आपण पुन्हा एकदा बुद्धिमत्ता या विषयातील पुढचा घटक अभ्यासणार आहोत, त्याचे नाव आहे मालिका पूर्ण करा. मग यामध्ये नेमके कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात, तर यामध्ये काही आकृत्या दिलेल्या असतात, त्या आकृत्यांचा एकमेकाशी संबंध पाहून ती मालिका पुढे पूर्ण करायची असते. आता आपण प्रत्यक्ष काही उदाहरणं पाहूया. यामध्ये काय दिलेलं असतं, तीन आकृत्या दिलेल्या असतात आणि त्याच्या पुढची चौथी आकृती पूर्ण करायची असते. आकृती पूर्ण करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला क्रम लक्षात घेणं फार आवश्यक आहे. एक एक क्रम लक्षात घेतल्यानंतर आपल्याला सहज लक्षात येईल की या मालिकेमध्ये पुढील आकृती कोणती येणार आहे. तर आता आपण हे पहिले उदाहरण पाहूया. जर आपण हे तीनही उदाहरणं व्यवस्थित पाहिले तर यामध्ये एका रेषेला पहिल्यांदा गोल वर्तुळ काढलेला आहे. हे बघा, या पहिल्या आकृतीमध्ये वर्तुळाची जी रेष आणि वर्तुळ आहे ते खालील बाजूस आहे. दुसऱ्या आकृतीमध्ये ते वर गेले आणि पुन्हा खाली आले. म्हणजे याचा अर्थ त्याची जागा प्रत्येक आकृतीमध्ये बदलते, खाली वर अशी होते. हे लक्षात घ्यायचं आहे. आणि मालिका आता आपण कशी पूर्ण करायची बघा, आपण यालाच आधी बघूया. रेष काढून त्याच्यासमोर वर्तुळ काढलेला आहे. नंतर हीच आकृती वरत्या बाजूस घेतली, पण इथं एक उभी रेषा याच्यामध्ये ऍड झालेली आहे, नवीन रेषा इथं आपल्याला दिसत आहे. त्यानंतर तिसऱ्या आकृतीमध्ये जेव्हा आपण बघतो तेव्हा रेषा आणि वर्तुळ आहे. नंतर आधी इथे एक रेषा काढली होती, आता इथं दोन रेषा आहेत आणि ही आकृती खालच्या बाजूला आहे. म्हणजेच पुढच्या आकृतीमध्ये काय होईल, इथे खाली आहे म्हणल्यावर आता तिची जागा पुन्हा बदलणार आणि ही आकृती वरच्या बाजूला जाणार. आकृती काय होती, रेषेला वर्तुळ काढलेलं आहे, आता दोन रेषा आहेत. बघा इथं एकही रेष नव्हती, नंतर इथं एक रेष आली, नंतर आता दोन आल्या आणि आता इथं तीन रेषा येणार आहे. आता ही एक आकृती आपल्याला कळाली की याची मालिका काय आहे. आता आपण पुढची आकृती बघूया. बघा, पुढच्या आकृतीमध्ये एक रेष काढलेली आहे आणि त्याच्या वरच्या बाजूला एक चौकोन काढलेला आहे. पुढच्या आकृतीमध्ये जर पाहिलं तर तीच रेष आहे, परंतु चौकोन वरच्या बाजूला न घेता खालच्या बाजूला आलेला आहे.
म्हणजे याच्यामध्ये याची खालीवर अशी बाजू पण बदलत आहे आणि रेषेच्या पुढे मागे सुद्धा चौकोन होतोय. पहिल्यांदा रेषेच्या पुढे चौकोन होता, आता रेषेच्या मागे चौकोन आलाय. पुन्हा पुढच्या आकृतीमध्ये ही आकृती वर गेलेली आहे आणि याच्या पुढच्या बाजूला चौकोन आलेला आहे. म्हणजे पुढच्या मालिकेमध्ये आता चौकोन हा रेषेच्या खालच्या बाजूला येईल. बघा, वरची बाजू, पुन्हा खालची बाजू, पुन्हा वरची बाजू आणि खालची बाजू. आता बघा, इथे त्रिकोण नव्हता, आता त्रिकोण काढलाय. इथे एक त्रिकोण काढला होता, इथे दोन त्रिकोण काढले एकात एक. म्हणजे पुढच्या आकृतीमध्ये एकात एक किती त्रिकोण येतील तर तीन त्रिकोण येतील. बघा, इथं एकही त्रिकोण नव्हता, इथं एक त्रिकोण आला, इथं एकात एक दोन त्रिकोण आले आणि पुढे एकात एक तीन त्रिकोण आले. म्हणजे अशा प्रकारे आपली मालिका पूर्ण झालेली आहे. आता हेच उत्तर पर्यायामध्ये कुठे आहे ते आपल्याला बघायचं आहे. बघा, हा पर्याय आपण जर नीट बघितला तर इथे दिसत नाही, कारण इथे दोन्ही बाण आहे. इथे आहे पण आपल्या वर्तुळाचं तोंड हे खालच्या बाजूला आहे, म्हणजे हाही पर्याय नाही. इथे वर्तुळाचं तोंड खालच्या बाजूला आहे पण ही आकृती बाणाच्या वरच्या बाजूला आहे, इथे ही खालच्या बाजूला आहे, म्हणून हाही पर्याय नाही. आणि हा पर्याय आता पाहूया. बघा, रेषा आहे, वर्तुळ आहे, तीन उभ्या रेषा काढलेल्या आहेत, चौकोन खाली आहे आणि एकात एक असे तीन त्रिकोण काढलेले आहेत. म्हणजे आपले उत्तर हे डी आहे. म्हणजे मालिका पूर्ण करण्यासाठी पहिल्या आकृतीपासून दुसरी आकृती, दुसरी पासून तिसरी आणि मग तिसरी पासून चौथी आकृती तयार करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुन्हा एकदा आपण एक उदाहरण पाहूया. आकृतीचं व्यवस्थित निरीक्षण करायचंय. निरीक्षण केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की मालिका कशी पूर्ण करायची. बघा, आता पहिल्या मालिकेमध्ये, पहिल्या आकृतीमध्ये हा एक चौकोन, हा दुसरा चौकोन, हा तिसरा चौकोन आणि हा चार चौथा चौकोन, म्हणजे इथे चार चौकोन काढलेले आहेत. आता आपण पुढील आकृतीकडे बघूया. या आकृतीमध्ये किती चौकोन आहेत बघूया. एक, दोन आणि तीन. बघा, इथे चार चौकोन होते, इथे तीन चौकोन झाले. आता या आकृतीमध्ये बघा, याच्यामध्ये एक, दोन, म्हणजे इथं दोन चौकोन झाले. बघा, एक एकाने चौकोन कमी होत चालला आहे. इथे चार होते, इथे तीन होते, इथे दोन, म्हणजे पुढच्या मालिकेमध्ये काय येईल, फक्त एक चौकोन येणार आहे. चार, तीन, दोन, एक. आता पुढे लक्ष दिले असता बघा, मध्ये एक वर्तुळ आहे, या आकृतीमध्ये दोन वर्तुळ आहेत आणि या आकृतीमध्ये तीन वर्तुळ आहेत. म्हणजे आपल्याला आता किती वर्तुळ काढायचे आहेत, चार वर्तुळ काढायचे आहेत. मग अशा प्रकारे आपली मालिका पूर्ण झालेली आहे. आणि आता आपल्याला इथे बघायचं आहे की या मालिकेमध्ये ते दिसतंय का. ए आकृतीमध्ये चार वर्तुळ आहेत पण हे वर्तुळ जोडलेले आहे, इथं कुठेही वर्तुळ जोडलेले नव्हते, त्यामुळे हा पर्याय येणार नाही. दुसऱ्या पर्यायामध्ये एक दोन तीन चार पाच वर्तुळ आहेत, त्यामुळे हा पर्याय येणार नाही. तिसऱ्या आकृतीमध्ये एक चौकोन आहे, एक दोन तीन चार पाच सहा वर्तुळ काढण्यात आले म्हणून हा पर्याय नाही. आणि आपण काढलेली आकृती ही डी मध्ये दिसत आहे म्हणून हा डी हा या प्रश्नाचा क्रमांक आहे. म्हणजेच मालिका पूर्ण करत असताना तीनही आकृत्यांची व्यवस्थित निरीक्षण करून चौथी आकृती तयार करायची आहे. आता आपण पुस्तकामध्ये ही उदाहरणं कशी सोडवायची ते प्रत्यक्ष पाहूया. आता आपण पुस्तकामध्ये प्रत्यक्ष उदाहरण पाहूया. बघा, या आकृतीमध्ये एक चौकोन आपल्याला दिसत आहे आणि त्या चौकोनाचे कर्ण एकमेकांना जोडलेले आहेत. पुढील आकृतीमध्ये सुद्धा कर्ण जोडलेले आहेत, चौकोन आहे, कर्ण जोडलेले आहेत, चौकोन आहे. म्हणजे चौथ्या आकृतीमध्ये देखील एक चौकोन काढायचा आहे आणि त्याचे कर्ण आपण जोडून घेतले. त्यानंतर या रेषा आपण पाहूया. यामध्ये एक दोन तीन चार रेषा आहेत. इथे चार रेषा होत्या, आता इथे एक दोन तीन रेषा आहेत, इथे दोन रेषा आहेत. म्हणजे पुन्हा एकदा रेषांची संख्या एक एकने कमी होत गेली आहे. म्हणजे पुढच्या आकृतीमध्ये फक्त एक रेषा राहणार आहे. त्यानंतर आता आपण या वर्तुळाकडे येऊया. बघा, वरच्या त्रिकोणामध्ये एक वर्तुळ काढलाय, पुढच्या आकृतीमध्ये लगेच खाली आता दुसरा त्रिकोण काढलाय, तिसऱ्या आकृतीमध्ये तिसऱ्या त्रिकोणात त्रिको वर्तुळ काढलाय. त्यामुळे आता काय होईल, जो उरलेला वर त्रिकोण आहे त्यामध्ये आपण एक वर्तुळ काढणार आहोत. म्हणजे अशा प्रकारे आपली ही आकृती पूर्ण झालेली आहे. आता हा पर्याय आपल्याला या चार पर्यायांमध्ये शोधायचा आहे. इथे चार रेषा आहेत त्यामुळे हा पर्याय येणार नाही. इथे तीन रेषा आहेत, हाही पर्याय नाही. सी मध्ये दोन रेषा आहेत, हा पर्याय नाही. शेवटच्या पर्यायामध्ये बघा चार वर्तुळ आहेत आणि एक रेष काढलेली आहे, म्हणजे आपलं उत्तर डी हे आहे. आता बघा पुढच्या आकृतीमध्ये दोन रेषा काढलेल्या आहेत आणि अर्धवट बाण काढलेला आहे. एकाचा बाण डाव्या हाताला काढलेला आहे आणि एकाचा बाण इकडे उजव्या हाताला काढलेला आहे. पुन्हा हे असे तिरकस काढलेले जे होते ते पुढच्या आकृतीमध्ये सरळ काढले आहेत. म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने यांची वाटचाल सुरू आहे. पहिल्यांदा उजव्या हाताला होते, मग सरळ झाले, पुन्हा तिसऱ्या आकृतीमध्ये डाव्या हाताला गेले, म्हणजे आता ते बरोबर आडवे येणार आहेत. आणि बघा आता बाणांची इकडचा बाण डाव्या हाताला आहे आणि इकडचा बाण उजव्या हाताला आहे, म्हणजे इकडचा बाण डाव्या हाताला आणि इकडे उजव्या हाताला, असं हे काढण्यात आलंय. नंतर पुढे लक्ष जर दिलं तर इथं एकही रेषामध्ये नाहीये, इथे मध्ये एक रेषा काढली आहे, नंतर दोन रेषा काढण्यात आल्या. आता आपण तीन रेषा काढूया.
शून्य एक दोन तीन अशा प्रकारे ही आपली आकृती तयार झाली आहे. आता आपल्याला पाहायचं आहे की यामध्ये कुठे ती आकृती दिसत आहे. पली पहिल्या पर्यायामध्ये दोन बाण आहेत परंतु मध्ये एक रेष आलेली आहे, त्यामुळे हा पर्याय नाही. दुसऱ्या याच्यामध्ये दिशा बदललेली आहे, त्यामुळे हाही पर्याय नाही. तिसऱ्या पर्यायामध्ये आपण जो काढलाय त्याप्रमाणे बाण काढलेले आहेत, परंतु बाणांची अर्धवट बाण जे आहेत त्यांची दिशा आपली एकाची खाली आणि एकाची वर आहे, त्यामुळे हेही नाही. आणि चौथा पर्याय डी हा आपल्या काढलेल्या आकृतीप्रमाणे असल्यामुळे हे चौथं उत्तर त्याचं उत्तर आहे. पुढची आकृती आपण आता बघूया. बघा इथे एक आकार काढलेला आहे. प्रत्येक ठिकाणी आता पहिल्यांदा इथे आडवी रेष होती, दुसऱ्या आकृतीमध्ये आडवी रेष ही खालच्या बाजूला आलेली, म्हणजे पुन्हा एकदा घड्याळाच्या उलट्या दिशेने आकृती चालली आहे. आडवी रेष खाली आलेली आहे, आता हीच आडवी रेष पुन्हा पुढच्या बाजूला आलेली आहे, म्हणजे आता ही आडवी रेष इथे वरच्या बाजूला येईल. म्हणजे आपण इथे आकृती काढण्याचा प्रयत्न करूया. आडवी रेष खाली होती ती आता इथे उभी येणार आहे. आडव्या रेषेच्या समोर उलट्या बाजूला प्रत्येक ठिकाणी एक चौकोन काढलेला आहे, तर यामध्ये देखील उलट्या बाजूला एक चौकोन आपल्याला काढायचा आहे. त्यानंतर दुसरी रेष बघा, वरती गोल आहे आणि एक त्रिकोण काढलेला आहे, याची देखील दिशा घड्याळाच्या उलट्याच दिशेने आहे. इथे वर्तुळ होता, नंतर तो एक डाव्या बाजूला आला, नंतर खालील बाजूला आलाय, म्हणजे आता हा जो काही गोल आहे तो या बाजूला येणार आहे आणि गोलाच्या उलट्या बाजूला त्रिकोण काढलेला आहे. अशा प्रकारे आपली आकृती पूर्ण झाली. बघा पुन्हा एकदा लक्ष द्या, त्रिकोण इथे खालच्या बाजूला होता, नंतर तो डाव्या बाजू उजव्या बाजूला आलेला आहे, नंतर तो वरच्या बाजूला गेलेला आहे आणि आता तो डाव्या बाजूला आलेला आहे. पण याची जर आपण व्यवस्थित त्रिकोण काढायचं म्हणलं तर इथे बघा असा आडवा त्रिकोण झालेला आहे, तर यामध्ये आपण असा त्रिकोण काढणार. बघा शेवटच्या आकृतीमध्ये आपली ही आकृती पहिल्या पर्यायाला मॅच करत आहे, कारण दुसऱ्या पर्यायामध्ये त्रिकोण आहे परंतु त्याच्या विरुद्ध बाजूला जो गोल काढलेला आहे तो वरच्या बाजूला काढलेला आहे, त्यामुळे ही आकृती नाही. इथे त्रिकोणाच्या विरुद्ध बाजूला रेषा काढलेली म्हणून हाही पर्याय नाही आणि इथे पूर्ण आकृतीच बदललेली आहे, त्यामुळे हा पर्याय देखील नाही, म्हणून आपले उत्तर ए आहे. तर अशा प्रकारे आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील मालिका पूर्ण करा हा घटक अभ्यासला. मालिका पूर्ण करत असताना ज्या गोष्टी लक्षात घ्यायच्या त्या म्हणजे प्रथम सगळ्या आकृतींचे व्यवस्थित निरीक्षण करायचे आणि पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीशी कसा संबंध आहे, दुसऱ्याचा तिसरीशी कसा संबंध आहे हे ध्यानात घेऊन चौथी आकृती पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्यानुसार आपला पर्याय क्रमांक निवडायचा आहे. अशाच अनेक सोप्या ट्रिक्स माहिती करून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.